Ramakrishna Hari मंडळी, आपल्या या भक्तिमय वातावरणात मराठी भक्ती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे.
अंकशास्त्र हे एक शास्त्र आहे. अंकशास्त्रात कोणत्याही व्यक्तीच्या जन्मतारखेपासून मिळवलेल्या मूल्यांकाद्वारे त्याचे गुण, उणिवा, स्वभाव आणि अंदाज इत्यादी सांगितले जाते. यामध्ये 1 ते 9 क्रमांकांना विशेष महत्त्व आहे. या 9 संख्या 9 ग्रहांशी संबंधित आहे. या क्रमांकाच्या मदतीने तुम्ही तुमचा मित्र, जोडीदार, भाऊ, बहीण इत्यादींविषयी सहजपणे जाणून घेऊ शकता. mulank 6. mulank 6च्या लोकांना कला, संस्कृती इत्यादींमध्ये खूप रस असतो. असे लोक त्यांच्या हेतूवर ठाम असतात. एकदा जे ठरवतात ते केल्याशिवाय स्वस्थ बसत नाहीत. 6 मूल्यांकाचे लोक वक्तशीर असतात. त्यांना प्रवास करणे, संबंध वाढवणे, चांगले खाणे, चांगले कपडे घालणे आवडते. 6 मूल्यांकाचे लोक सौंदर्यप्रेमी देखील असतात. mulank 7. mulank 7चे लोक सहसा समाजात बदल घडवून आणण्यास सक्षम असतात आणि कल्पनारम्य कल्पनांनी समृद्ध असतात. अशा व्यक्तीला धर्म आणि अध्यात्मात खूप रस असतो. ते समोरच्या व्यक्तीचे मन सहज ओळखतात. 7 मूल्यांकाचे लोक ज्या गोष्टींमध्ये रस घेतात त्यात प्रावीण्य प्राप्त केल्याशिवाय स्वस्थ बसत नाही. सहसा त्यांना एकटे आयुष्य जगायला आवडते. त्यांना गोष्टी जाणून घेण्याची उत्सुकता असते. त्यांना जास्त विनोद आणि फालतूपणा आवडत नाही. mulank 8. mulank 8चे लोक सहसा सहनशील आणि सर्व प्रकारच्या फसवणुकीपासून दूर असल्याचे दिसून येते. साधारणपणे या मूल्यांकाचे लोक त्यांच्या मनातल्या गोष्टी मनातच ठेवतात. हेच कारण आहे की त्यांचे वर्तन आणि जीवन सहसा रहस्यमय असते. अशा लोकांना सहसा कोणत्याही प्रकरणाच्या खोलात जाणे आणि त्याच्याशी संबंधित सर्व गोष्टी शोधणे आवडते. mulank 9. mulank 9चे लोक सहसा नवीन विचार मानणारे असतात. कधी राग येणे तर कधी अचानक आनंदित होणे हा त्यांचा स्वभाव असतो. ते खूप संघर्ष करणारे असतात. या मूल्यांकाचे लोक सहसा दयाळू असतात. नेहमीच मदतीसाठी तयार असतात. त्यांचे कौटुंबिक जीवन सामान्य असते. सहसा त्यांना इतरांचा हस्तक्षेप कधीच आवडत नाही. अशा प्रकारे अंकशास्त्रात 1 ते 9 क्रमांकांना विशेष महत्त्व आहे. दिलेली माहिती धार्मिक श्रद्धेवर आधारित आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.